हॅलो, मी भाऊसाहेब खामकर, संपादक. मावळ विधानसभेसाठी 13 मे रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत कोण विजयी होणार अशा पद्धतीचे तर्कवितर्क आतापासूनच सुरू झालेले आहेत. आणि यामध्ये सर्वात रंगतदार आणि मजेशीर बाब म्हणजे शिवसेनेचेच दोन गट आमने आमने सामने लढत असून त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या लोकांनी उडी घेतलेली आहे. म्हणजे एकंदरीत शिवसेना विरुद्ध शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडी असा हा अतिशय महत्त्वाचा आणि रंगतदार सामना होणार आहे. आता यामध्ये प्रशांत ठाकूर पनवेलचे भाजपचे आहेत, अश्विनी जगताप चिंचवडच्या या भाजपच्या आहेत, उरणचे महेश बालदी यांनी भाजपाला पाठिंबा दिलेला आहे, मावळचे सुनील शेळके हे राष्ट्रवादी काँग्रेसचे, पिंपरीचे अण्णा बनसोडे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि कर्जतचे महेश थोरवे हे शिंदे गटाचे. असा या मतदारसंघातील 6 तालुक्यातील पक्षीय बलाबल आहे. वस्तुस्थिती आता यामध्ये महत्त्वाची जर बघायची असेल आपणाला तर या निवडणुकीमध्ये प्रथमतः वंचित बहुजन आघाडीनं जी उडी घेतलेली आहे त्यांनी एक तगडा उमेदवार या मावळ लोकसभेच्यासाठी दिलेला आहे. आणि कर्जत, पनवेल, उरण या भागात ज्यांचा भावी खासदार म्हणूनच उल्लेख होत होता किंवा केला जातो त्या सौ माधवी नरेश जोशी यांना वंचित बहुजन आघाडीने उमेदवारी दिली. बाई ही साताऱ्याची, या माधवी नरेश जोशी या मूळच्या साताऱ्याच्या, उदयनराजे शिवेंद्रराजे या राजघराण्यातील कार्यकर्त्यांबरोबर त्यांनी आपले समाजकारणाचे धडे गिरवलेले आहेत. त्यानंतर लग्न होऊन त्या आंबिवलीमध्ये आल्या, आंबिवली कर्जत. नरेश जोशी यांच्याशी त्यांचा विवाह झाला. त्यानंतर माहेरचे समाजकार्य आणि पतीकडील समाजकार्य दोन्ही असताना बाईंनी खूप चांगल्या प्रकारे महत्त्वाचं कार्य केलेलं आहे. त्या समाजामध्ये अतिशय लोकप्रिय आहेत. लोकांच्यासाठी मदतीला जाऊन तत्परतेने धावून जाण्याची क्षमता त्यांच्याकडे आहे. अनेक ठिकाणी अनेक कार्यक्रमामध्ये त्या नेहमीप्रमाणे मदत करत राहिलेल्या आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्या मावळच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या निरीक्षकही होत्या. तसेच त्यांना उमेदवारी द्यावी म्हणून आत्ताचे ठाकरे साहेब आपले हेही प्रयत्नशील होते आणि राष्ट्रवादी पवार गट हेही त्यामध्ये होतेच. त्या राष्ट्रवादीच्याही कार्यकर्त्या होत्या आणि शिवसेनेच्या होत्या. त्यांनी पदही केली, अनेक कामकाजही महत्त्वाचे निर्णय घेऊन कामे मार्गी लावली. तसेच ह्या सामाजिक कार्यामध्ये त्यांनी एक फाउंडेशन तयार केलं आणि त्यांच्यामार्फत ते विविध लोकांना मदत करत असतात. मावळची त्यांना खडानखडा माहिती आहे. त्या पिंपरी चिंचवड, मावळ, उरण, पनवेल, कर्जत या भागामध्ये प्रसिद्ध आहेत. आता यामध्ये निवडणुकीच्या संदर्भामध्ये जे काही नवीन आता हे होणार आहे, म्हणजे तुम्ही ज्याला आपण हे म्हणू निकाल, तर हा निकाल अतिशय महत्त्वाचा असणार आहे. यावेळेस आपणाला नवीन खासदार निवडून येणार असं वाटतंय. वस्तुस्थिती थोडीशी वेगळी असू शकते, परंतु खासदार हा नवीनच येणार. कारण यापूर्वी कर्जत, उरण आणि पनवेल भागातील मतदारांनी वंचित बहुजन आघाडीला लाखाच्या वर मतं दिलेली आहेत. आता शिवसेनेचे दोन शकलं झाल्यामुळे ही खरी लढत शिंदे साहेब मुख्यमंत्री, शिंदे गट शिवसेना विरुद्ध उद्धव ठाकरे साहेब उबाठा अशी आहे. त्यामुळं इथं मोठी रंगतदार लढत होणार आहे.
आणि यामध्ये हा महत्त्वाचा मुद्दा एक आहे की ही समोरासमोर लढत नाही, यांना पाठबळ देणारे पक्ष वेगवेगळे आहेत. उद्धव ठाकरेंकडं शरद पवार गट आहे, काँग्रेस आहे, तर शिंदे साहेब मुख्यमंत्री यांच्याकडं अजित पवार गट आहे आणि भाजप आहे. पण हे दोन एकत्रीकरण करण्यात कितपत यशस्वी होतात यावर सगळं अवलंबून आहे. मध्यंतरी चिंचवडची जी आमदारकीची निवडणूक झाली तेथे राहुल कलाटेंनी लाखाच्या वर मतं मिळवली. ते जर उभे नसते तर निर्णय वेगळा लागला असता. भाजप किती म्हटलं असले की आमचे येथे खूप मोठं कार्य आहे, किंवा राष्ट्रवादी किती म्हणत असले आमचं येथे मोठं कार्य आहे, परंतु वस्तुस्थिती फार वेगळी आहे. मावळमध्ये सुनील शेळकेला उमेदवारी नाकारली भाजपने म्हणून त्यांना राष्ट्रवादीची उमेदवारी मिळाली आणि ते राष्ट्रवादीवर निवडून आले. मतं भाजपचीच होती, वेगळी नव्हती, ती प्रेमाची मतं होती, हे लक्षात घ्या. परत त्याला सुनील शेळके यांना जर भाजपने तिकीट दिलं असतं तर ते मताधिक्याने निवडून आले असते, परंतु काही भाजपामधील काही वरिष्ठ लोकांच्या प्रेमापोटी त्यांनी तो तसा निर्णय घेतला नाही. आता राहिला प्रसंग श्रीरंग बारणे यांचा. बारणे साहेब तसे कुशल आहेत, त्यांचं जर सर्व बघायचं असेल त्यांनी जे याच्यामध्ये निवडणूक आयोगाकडे जे माहितीपत्रक सादर केलेलं आहे त्यामध्ये त्यांच्या इस्टेट, शिक्षण, कुठं कुठं गुंतवणूक केली, व्यवसाय बिल्डर आहे, वीटभट्टी आहे किंवा काय काय कशा कशा पद्धतीचे व्यवसाय आहेत आणि लोकांच्या संदर्भामध्ये काय काय कामं केलेले आहेत. मध्यंतरी एका चॅनलने त्या संदर्भामध्ये त्यांचं हे घेतलं होतं माहिती लोकांकडून. ते म्हटले अजून अनेक भाडेकरूचे प्रश्न आहेत, कामगारांचे प्रश्न आहेत, त्यानंतर ताबा आपल्या रेष संरक्षण रेषेचे प्रश्न आहेत. म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी अजूनही 10 वर्ष खासदार असताना देखील जे प्रश्न आहेत ते तसेच आहेत, अजून काही प्रश्न काही सुटलेले नाही आहेत. मिलिटरीच्या ताब्यात असलेल्या रेषेच्या बाबत जी घरं बांधली गेली ती अनधिकृत आहेत, कोण अधिकृत आहेत, तो प्रश्न भोसरीमध्ये, तो प्रश्न लोहगावमध्ये आहे. तसेच कर्जत आणि पनवेल, उरण या भागामध्ये कर्जतला का सर्व काही गाड्या थांबत नाहीत, तेथे पाण्याचा प्रश्न आहे, विविध ठिकाणी रस्ते नाही आहेत, अनेक ठिकाणचा जो लोकांचा त्यांना काही मदत मिळत नाही, पाणी, रस्ते ह्या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्यासुद्धा हे लोकांना या लोकांनी म्हणजे पदाधिकाऱ्यांनी पुरवलेले नाही आहेत, ते सत्तेवर असताना देखील ही वस्तुस्थिती आहे. आता या संदर्भामध्ये तिसरे पिंपरीचे संजोग शेठ वाघेरे हे पिंपरी चिंचवडचे महापौर, त्यांचे वडीलही महापौर. अण्णासाहेब मगर गेल्यानंतर जेव्हा पिंपरी चिंचवड नगरपालिका 79ला स्थापन झाली, 1980 साली, त्यावेळेस हरनाम सिंग हे नावाचे प्रशासक होते पहिल्यांदा नगरपालिकेचे, कारण श्री श्री घारे गेल्यानंतर हरनाम सिंग यांच्याकडे आली आणि नंतर नगरपालिका ती स्थापन झाली. तर घारे साहेबांचं नगरपालिकेचं नगराध्यक्ष म्हणून चांगलं उत्तम काम होतं. आता पिंपरी चिंचवड नगरपालिका 1980 साली हरनाम सिंग हे प्रशासक असताना आल्यानंतर निवडणुका झाल्या आणि अस्तित्वात आली. तत्पूर्वी श्री श्री घारे यांचं कामही पिंपरी चिंचवड भागामध्ये अतिशय महत्त्वाचं आणि मोलाचं होतं. मावळमध्ये अनेक आमदार झाले, अनेक खासदार झाले, अनेकांनी सत्ता भोगली, उपभोगली, पण जे महत्त्वाची जी कामं आहेत ती काही केलेली नाही आहे. मावळ इंडस्ट्रीचे, फ्लोरा इंडस्ट्री आहे, मावळ अंतर्गत रस्ते आहेत, या बऱ्याच गोष्टी अजूनही तिथं प्रलंबित आहेत. तेव्हा मावळ लोकसभा मतदारसंघात जो काम करेल त्याला लोकांनी निवडून दिलं पाहिजे असं सर्वसामान्य नागरिकांचं मत आहे. परंतु काय काम करायचं हाही प्रश्नच महत्त्वाचा आहे. आता मावळमध्येच एक गाव एका खासदाराने दत्तक घेतलं, 2-3 वर्ष झाले काहीच काम केलं नाही, ना रस्ते ना पाणी पुरवठा, काहीच नाही. आणि त्यानंतर आता एक छोटासा रस्ता केला आहे, मी बघितला आहे. बाकीचे गावामध्ये आहे जवळजवळ तशाच पद्धतीचे, पाण्याचा प्रश्न आहे तसाच आहे, आहे ना. आणि ते मोठ्या संताचं गाव आहे. तर हा जो भाग आहे, हे लोक जे काम करतात तर ते व्यवस्थितरित्या करण्यासाठी आपले जे पदाधिकारी आहेत, मग सरपंचापासून पंचायत समिती किंवा आमदार यांनी लोकांच्या पाठी लागून अधिकाधिक निधी मिळवून आपापले प्रश्न कामं केली पाहिजेत, हेही महत्त्वाचं आहे. त्यामध्ये बघू, पण ही मोठी रंगतदार लढत होणार असून हा निर्णय इथं मोठा चमत्कारिक निकाल लागण्याची शक्यता आहे. कारण वस्तुस्थितीच अशी आहे की आता कदाचित येथे मावळचा खासदार महिलाही होऊ शकते, काही सांगता येत नाही. वस्तुस्थिती अशी आहे. किंवा संजोग वाघेरे खासदार होऊ शकतात, तेही सांगता येत नाही. किंवा श्रीरंग बारणे हे पुन्हा निवडून येऊ शकतात. शेवटी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे येथे फार पूर्वी सांगितलं गेलेलं आहे की एका रात्रीत वातावरण बदलतं. एका रात्रीत वातावरण कसं बदलतं, कशाने बदलतं, असं काय नेमकं होतं, तर त्याचाही विचार केला पाहिजे. तर मतदारांनी थोड्याशा व्यवस्थितपणे ह्या मावळच्या नियंत्रणावर, मावळ आणि कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता आप्त नातेवाईक किंवा इतर जे काही दबावतंत्र आणणारी लोक असतील त्यांच्यापासून अलिप्त राहून निर्भीडपणे मतदान करा, भरपूर मतदान करा आणि चांगल्या उमेदवाराला निवडून द्या, अशी एक निवडणूक आयोगाची.